नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AwazKunacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो.
नमस्कार.
सध्या आपण आहोत महाराष्ट्र शासनाचा दोन हजार एकोणी एकोणीसचा शेतीनिष्ठ पुरस्कार विजेते श्री पांडुरंग निवृत्तीराव डोंगरे, मुक्काम पोस्ट कर्जत, तालुका अंबड, जिल्हा जालना यांच्या शेतावर आपण सध्या आहोत आणि त्यांच्याकडनंच त्यांच्या संपूर्ण शेतीची यशोगाथा आपण जाणून घेणार आहोत. सेंद्रिय शेतीबरोबरच फळबाग त्यांनी मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी विकसित केलेली आहे. हा संपूर्ण यशोगाथेचा यशोगाथा आपण त्यांच्याकडनं थोडक्यात जाणून घेणार आहोत. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी पांडुरंग निवृत्तीराव डोंगरे. आमचं एकत्रित कुटुंब आहे. माझे मोठे बंधू कैलासवासी भीमराव पाटील डोंगरे आणि मी, आम्ही दोघंजणं भाऊ आहोत. तर हे जे काही सुरुवात झाली ती ही पारंपरिक पद्धतीने सुरुवात आहे. आमच्या आईने वडिलांनी आम्हाला शेतीची सुरुवात करून दिली आणि आमचे मोठे बंधू यांनी पारंपरिक शेतीबरोबरच आधुनिकीकरण, कृषी विज्ञान केंद्र, कृषी विद्यापीठ, कृषीच्या अंतर्गत नवीन नवीन प्रयोग, ह्या माध्यमातून नवीन नवीन प्रयोग सुरुवात केली. तसं तर वडील उपार्जित जे काही जुन्या पद्धतीचं जे आपण म्हणतोय की जनावरं, साधारण आज आमच्याकडं एक सत्तर ऐंशी जनावरं आहेत, सगळ्या देशी गाई, परंतु अशा नसलमधल्या नाही की अलग अलग त्याच्यात मिक्स आहे. त्याच पद्धतीनं मोसंबी क्षेत्रामध्ये सत्याऐंशीपासून तर तशीच आमच्या आजोबापासून मोसंबी आमच्याकडं आहे, परंतु बंधूंनी शहाऐंशी सत्याऐंशीला मोसंबीची सुरुवात केली. तेव्हापासून तर आजपर्यंत आज पंचवीस एकर मोसंबी आहे. त्याच्यानंतर डाळिंब, द्राक्ष, आंबा, ड्रॅगन फ्रूट आणि जवळपास सगळेच पिकं घेण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्यातली त्यात एक ह्या त्र्याण्णव एकरमध्ये साधारण आम्ही पंचवीस एकर काही त्याच्यात मोसंबी आहे आणि ड्रॅगन आणि काही मिलेट्स, म्हणजे जे काही आपले आपण ज्याला भरड धान्य म्हणतो, हे भरड धान्य सगळ्या प्रकारे आम्ही हे करतोय. तर हे सगळं बियाणं वडील उपार्जित पद्धतीनं, म्हणजे वडिलांनी ज्या पद्धतीनं सिलेक्शन करून ठेवलेलं आहे ती पद्धत आम्हाला शिकवलेली आहे आणि त्याच पद्धतीनं आम्ही आमचं बियाणं काढण्याचा प्रयत्न करतो आणि इतर शेतकऱ्याला सुद्धा आम्ही मार्गदर्शन करतो. दोन हजार सोळाला आम्ही एक बलिपुत्र ऑर्गॅनिक शेतकरी गट स्थापन केला. याच्यामध्ये आम्ही बावीस शेतकरी आहे. बावीस शेतकऱ्यापैकी साधारण आम्हाला एकशे त्र्याहत्तर एकर जमीन ह्या बावीस शेतकऱ्याची आहे. तर याच्यापैकी आम्ही फक्त एक त्रेसष्ट एकर जमीन सेंद्रिय करण्याचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये खपली गहू आहे, काळा गहू आहे, पेशी गावरान पेशी गहू आहे, बनशी गहू आहे, गावरान दगडी ज्वारी आहे, गावरान बाजरी आहे, याच्यानंतर तीळ आहे, मटकी आहे, हुलगं आहे, जवस आहे, राळे आहे, भगर आहे, ह्या सगळ्या प्रकारचं आम्ही करतो. आणि आम्ही आम आम स्वतः हे सगळं आमच्या खाण्यापुरतं ठेवून बाकीचं आम्ही हे गटाच्या माध्यमातून याची विक्री करतो. तर एकंदरीत सेंद्रिय पद्धतीने केलेल्या धान्याला आज माझ्या मते कोरोनापासून आपण स्वतः मार्केटिंग करण्याची जी जी पद्धत समजा या कोरोनानं आपल्याला दिली, तर आज आपण समजा पुणे असेल, संभाजीनगर असेल, मुंबई असेल किंवा इतर कोणत्याही आपण शहरात गेलो तरी शहर शहरी भागातल्या कोणत्याही सर्व्हिसवाल्या किंवा कोणत्याही सोसायटीमध्ये जरी गेलो तरी त्यांना शेतकऱ्यामध्ये आणि व्यापाऱ्यामध्ये चांगल्या प्रकारे फरक कळतो. म्हणून आजही बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याला चांगलं प्राधान्य किंवा चांगला रिस्पेक्ट लोक देतात आणि चांगल्या प्रकारे शेतकऱ्यावर विश्वास करतात. म्हणून पारंपरिक शेती न करता खरं तर म्हणजे मी अशा बऱ्याचशा भाषणामधून किंवा व्याख्यानामधून बऱ्याच वेळेस असं ऐकलं की आपल्याला जे येतं ते न करता जगाला कशाची अपेक्षा आहे ते आपण करावं. ह्याच माध्यमातून मला दोन हजार एकोणावीसमध्ये मराठा सेवा संघ मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे मराठा कृषी भूषण पुरस्कार दिला गेला. तर हे सांगण्याचा उद्देश तो की त्या सेवा संघाचे बरेचसे लोक माझ्या शेतीवर येऊन गेले आणि ते आज जवळपास सत्तर टक्के ग्राहक मराठा सेवा संघामध्ये इतर पदाधिकारी काम करणारे जे लोक आहेत ते माझ्याकडून येऊन एक तर होम डिलिव्हरी किंवा तिची स्वतःची गाडी पाठवून ते माझ्याकडून घेऊन जातात. आम्ही आलो आवर्षण भागामध्ये पाणी कमी असल्यामुळं माझ्या आम्ही आमच्या वडिलांनी भावानी दोन शेततळे केलेले आहे. एक शेततळं अडीच कोटी लिटरचं आहे, त्याला सात हजार आठशे स्क्वेअर फीट पाणी लागते आणि दुसरं एक कोटी सदुसष्ट लाख लिटर पाणी बसतं, त्याला सहा हजार तीनशे स्क्वेअर फीट पाणी लागते. पाण्याच्या ह्या समस्येमुळं आम्ही डाळिंब घेतले. डाळिंबामध्ये मिरगबार घेण्याचा प्रयत्न केला. साधारण डाळिंबामध्ये बी जवळजवळ सहा वर्ष एक्सपोर्ट केलेत. द्राक्ष केले, द्राक्षामध्ये बी चांगल्या प्रकारे यश आलं. आमचे बरेचसे इतर आमच्या जालना जिल्ह्याच्या बाजूला कडवंची, या कडवंचीच्या गावचे आमचे काही मित्र कंपनी असतील, पाहुणे मंडळी असतील, मित्रपरिवारांना आम्हाला याच्यामध्ये खूप मदत केली आणि त्या द्राक्षामध्ये सुद्धा आम्ही सक्सेस झालो. परंतु पाण्याच्या अभावामुळे अभावाना आमच्याकडे जुनी एक गा दगडी गावरान मोसंबी होती, परंतु ती बाग जळाली. दुर्दैव आमचं म्हणून ते आम्ही शेततळे केले, शेत मोसंबी बाग वाचवण्याचा प्रयत्न आम्ही सातत्यानं करीत राहिलो. तर ते ह्या कमी पाण्यामुळं द्राक्षाची बाग बी डाळिंबाची बाग बी आम्हाला काढावं लागली. आणि आता आज दोन वर्षापासून पाऊस चांगला पडतोय, समाधानकारक पाऊस आहे. तर त्याच्या फळबाग वाढवण्याचा प्रयत्न केला. परत आणखीन एक पंधरा एकर मोसंबी परत लागवड केली, पहिली दहा, ही नवीन पंधरा, अशी पंचवीस एकर मोसंबी आहे. आणि दोन हजार सोळामध्ये कमी पाण्यामध्ये येणारं पीक म्हणून ड्रॅगन फ्रूटची निवड केली. ड्रॅगन फ्रूटची निवड केली. मित्रांनो, मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून साठे पाटलाचे धन्यवाद देतो की त्यांनी आज माझ्या शेतीला स्वतः येऊन भेट दिली आणि त्यांनी हा हे सगळं पाहून त्यांना राहवलं गेलं नाही आणि त्यांनी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, कोणत्याही जाहिरातीवर बळी पडू नका. यूट्यूबवर जे काही सांगणारे लोक असतात ते काही काही वेळेस ज्यांना काही रोपाची विक्री करायची असे लोक मुद्दाम आवाची सव्वा सांगून आपल्या शेतकऱ्याला भ्रमित करीत असतात. कोणतंही फळपीक निवडीत असताना आपण स्वतः ज्या त्या प्लॉटवर जाऊन स्वतः पाणी करावी. जर समजा कोणाला मोसंबी लागवड करायची असेल त्यांनी मोसंबीचा प्लॉट त्याच नर्सरी धारकाकडे आहे का मातृवृक्ष, डाळिंब असन, द्राक्ष असन, ड्रॅगन फ्रूट असेल, कोणी काहीही बंडल मारलं तरी कोणाच्याही बंडलाला तुम्ही बळी पडू नका. तुम्ही जा शेतकऱ्याकडे जा, त्या शेतकऱ्याला विचारा, कारण की हे यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला फसवलं जातं की ड्रॅगन फ्रूट एवढं उत्पन्न देतं तेवढं उत्पन्न देतं. प्रत्येक फळपिकामध्ये, प्रत्येक वनस्पतीमध्ये प्लस पॉईंट बी आहे आणि मायनस पॉईंट बी आहे. तर दोन्ही पॉईंट आपण तफावत करून घ्यावी आणि त्याच्यामध्ये आपण आपण याच्यामध्ये टिकू का, अगोदर स्वतःला याच्यामध्ये आपण सक्षम करावं आणि मग निर्णय करून. कारण की ड्रॅगन फ्रूट लागवड करण्याकरता साधारण सहा ते सात लाख रुपये खर्च येतो. म्हणजे साधारण आज जर समजा पाहिलं तर आमच्या कर्जत गावामध्ये सात सात लाख रुपये एकरना चांगल्या प्रकारे भारीची जमीन विकत मिळते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की आपल्याला जमिनीच्या किमती इतका खर्च करावा लागतो आणि जर त्या त्याच्यामध्ये जर समजा आपण फेल जर गेलो तर आपल्याला फार मोठी नुकसान सहन करावं लागते. म्हणून शेतकऱ्याचा, जो शेतकरी ड्रॅगन फ्रूट करीत असेल त्या शेतकऱ्याचा सल्ला घ्या, त्याचे प्लस पॉईंट मायनस पॉईंट घ्या, शोधा. आणि नंतर याच्यामध्ये दोन तीन व्हरायटी आहे, एक आली व्हाईट व्हरायटी, दुसरी आली रेड आणि तिसरी आहे पिंक. तर ज्या व्हरायटीला जास्ती मागणी असेल त्या व्हरायटीप्रमाणे आपण नियोजन करावं आणि आपण स्वतः मार्केटिंग करू शकू का याची सुद्धा काळजी घ्यावा. याच्यामध्ये मायनस पॉईंट पण आहे. उन्हाळ्यामध्ये याला फार मोठ्या प्रमाणात सनबर्निंग येतो, तो सनबर्निंग आपण कसा रोखणार? पाणी लागत नाही ही गोष्ट खरी आहे, परंतु याचा सनबर्निंग येतो. नंतर दुसरा प्रश्न असा आहे की याला खत लागत नाही, औषध लागत नाही असं सगळे म्हणते, परंतु सगळं लागतं मित्रांनो. याला खतसुद्धा लागतं, याला औषधीसुद्धा ह्या टायमाला तुम्हाला बुरशीनाशकाच्या फवारण्या कराव्या लागत्या. अशा अशा ह्या ढगाळ वातावरणामध्ये तीन तीन चार चार दिवस जर वातावरण खराब राहिलं आणि पाऊस जर चालू असला तर याच्यावर <clears throat> अल्टरनेरियासारखी आणि तुमच्यावाली फॅटोपथोरासारखी बुरशीसुद्धा याच्यावर शिरकाव करते आणि चांगले फळं आपले खराब करून टाकते. गेल्या वर्षी आमचा साधारण एक पाच टन एक फ्लॅश, पाच टनाचा फ्लॅश आमचा पूर्ण पूर्ण खराब होऊन गेला. तो विक्रीच्या लायक राहिला नाही, कारण की जवळजवळ नऊ दहा दिवस लगातार पाऊस चालू होता. त्या पावसामध्ये त्याच्यावर सगळेचे सगळे अल्टरनेरियाचे डाग आले आणि चार सहा दिवसात सगळे फळं सोडून गेले. म्हणून कोणतंही फळपीक घेत असताना मोसंबी घ्या, डाळिंब घ्या, द्राक्ष घ्या किंवा तुम्ही ड्रॅगन फ्रूट घ्या, अगोदर त्या गोष्टीचा सगळा अभ्यास करा, कारण की नंतर पस्तावा येण्याचं काम नाही. ड्रॅगन फ्रूटसुद्धा चांगलं आहे. जर समजा संत तुकाराम महाराजाचा अभंग आहे, असाध्य ते साध्य करीती संन्यास, कारण अभ्यास तुका म्हणे. जगाच्या पाठीवर अशी कोणती गोष्ट नाही की ती आपल्याला येणार नाही. अभ्यास जर केला तर शंभर टक्के आपल्याला कोणतीही गोष्ट येऊ शकते, परंतु याच्यासाठी आपल्याला कष्ट, जिद्द, मेहनत, हुशारी आणि तुमच्यावरील चतुरता ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला अवलंब करावा लागेल आणि नंतरच तुम्हाला याच्यामध्ये यश मिळू शकतं. म्हणून सगळ्या एकदा तुम्हाला ह्या यू यूट्यूबच्या माध्यमातून जे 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 काही मित्र कंपनी असतात, जे जे हे पाटील साहेबांचे फॉलोअर असतील, सगळ्याला एकदा विनंती करतो की कोणतंही फळपीक करीत असताना अगोदर विचारपूस करून लावावी. एवढंच मला तुम्हाला ह्या माध्यमातून सांगायचं आहे.